मित्रांनो राम राम. एक वाक्य आठवतं तुम्हाला, सचिन वाझे काय लादेन आहे काय, बरोबर आहे की नाही? आठवलं असेल तुम्हाला हे कशा संदर्भात मी चर्चा करतो. आपले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब विधानसभेमध्ये हे वाक्य बोललेले होते की जे काय अँटिलिना प्रकरण झालं होतं, जिलेटिनच्या कांड्या एका उद्योगपतीच्या घरापुढे ठेवल्या होत्या आणि सगळे विरोधी पक्ष त्या काळात उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारवर तुटून पडलेले होते आणि त्यांचा एक पोलीस कर्मचारी सचिन वाझे हा त्यामध्ये कसा गुंतलेला आहे, शंभर कोटीची वसुली कशी चालू आहे या संदर्भात वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत होते आणि त्या सगळ्यामध्ये सचिन वाझे एक गुंतलेला होता असं जे काही ते त्यावेळेचे देवेंद्रफडणवीस म्हणा किंवा विरोधी पक्षांचे नेते म्हणा ते सांगत होते. त्याला उत्तर देताना उद्धव ठाकरे साहेबांनी हे वाक्य उच्चारलं होतं की सचिन वाझे काय लादेन आहे काय. आणि आज बघतो आपण त्यांचं लाडका सचिन वाझे कुठे आहे, काय करतोय, कोणाला माहित नाही, लोक विसरून गेलेले आहे. हे वाक्य मला तुम्हाला आठवून देण्याचं कारण म्हणजे काल जे काही मराठा आंदोलक चालू आहे सध्या आणि त्यांचे नेते जरांगे पाटील या संदर्भात त्यांची एस आय टी चौकशी नेमण्याचा नेमण्याची ठरवलेली आहे विधिमंडळाने. कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्व यांनी ती एस आय टी स्थापन करून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोणते नेते समर्थन करतात किंवा त्या याच्या आडून आंदोलनाच्या आडून जे काही वेगवेगळे विध्वंसक किंवा विघातक शक्ती कार्य करते त्याला शोधण्यासाठी किंवा जरांगेंना पाठिंबा कोणते नेते छुपी छुपेपणाने त्यांना पाठिंबा आहे त्याचा पर्दाफाश करण्यासाठी ही एस आय टी नेमलेली आहे. आता त्याच्यावर अनेक आरोप प्रत्यारोप सध्या गाजत आहेत मित्रांनो. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांची ती बैठ होती की जरांगेंना आपण काय अतिरेकी ठरवणार आहात का, म्हणजे जरांगेंचं आंदोलन चालू आहे, त्यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायचं, त्यांच्या मागण्या काय आहेत त्या समजून घ्यायच्या, ते दिलं सोडून आणि त्यांना आता अतिरेकी ठरवण्याचा प्रयत्न चालवला आहे असं एक वक्तव्य उद्धव ठाकरे साहेबांनी केले. आणि तो सगळा मागचा चित्रपट सारखा जो सीन होता, वाजे काय लादेन आहे काय, ते आठवलं मित्रांनो. म्हणून आपल्या पुढे ते एक मांडावं म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच केला. आणि मित्रांनो ध्यानात घ्या, मराठा आंदोलकांना जे काय आहे म्हणजे जे काही आरक्षण दिलं गेलेलं आहे त्या संदर्भात वेगवेगळे राजकीय नेते म्हणा किंवा राजकीय विश्लेषक म्हणा कशा प्रकारे ते टिकणार आहे किंवा नाही टिकणार आहे किंवा <clears throat> जरांगे पाटलांची मुख्य मागणी काय आहे <clears throat> या संदर्भात ते चर्चा चालू आहे. त्या संदर्भात मला बोलायचं नाही, परंतु मित्रांनो आपल्याला आठवत असेल <clears throat> उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात एस टी कर्मचाऱ्यांचं एक आंदोलन झालं होतं आणि त्या संप झाला होता, आंदोलन झालं होतं आणि त्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना भेटण्याची तस्ती सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेत्यांनी म्हणा किंवा त्यांनी स्वतः मुख्यमंत्री म्हणून त्याची दखल सुद्धा घेतलेली नव्हती. आणि त्या काळात त्या कर्मचाऱ्यांनी शरद पवारांच्या माननीय शरद पवार साहेबांच्या घरावर मोर्चा नेण्याचं ठरवलं होतं आणि मोर्चा घेऊन गेले आणि काय तिथं चप्पल फेक झाली किंवा दगडफेक झाली, त्या <clears throat> त्याच्यावरून प्रचंड गदारोळ करून ते आंदोलन चिरडण्यात आलं पोलीस बळाचा वापर करून, बरोबर आहे का नाही. आणि त्या त्या आंदोलनात तर ते आंदोलन ज्या प्रकारे चिरडलं आणि त्या दीडशे पावणे दोनशे लोकांना वेगवेगळे खटले दाखल केले, त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्यात आलं, मग ते अतिरेकी होते का, हा एक प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही मित्रांनो. आणि देवेंद्र फडणवीसनी त्यावेळेस जे काही वेगवेगळे आरोप केले त्याला उत्तर देण्याऐवजी जे कोणी टीका करेल उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा महाविकास आघाडीच्या नेते म्हणून, त्यांना पोलीस बळाचा वापर करून कशा प्रकारे जेलमध्ये डांबण्यात डांबण्यात आलं किंवा त्यांचा छळ करण्यात आला, त्यांना कशा प्रकारे हाणमार करण्यात आली, हे अनेक उदाहरणं त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण बघितलेले आहे मित्रांनो. परंतु आज हे तीन चार महिन्यापासून मराठा आंदोलन चालू आहे आरक्षणाच्या संदर्भात, तर त्या आरक्षणामध्ये ते त्या आंदोलनामध्ये देवेंद्रफडणवीस म्हणा किंवा भुजबळ साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब म्हणा <clears throat> यांच्या विरुद्ध काय काय गरळ वकण्यात आलेली आहे. अगोदर तर भुजबळ साहेब टार्गेट होते, त्यांना काय काय म्हटलेलं आहे, काय काय म्हणजे घाणेरड्या शलक्या शब्दात त्यांच्याशी त्यांची भलावण केलेली आहे, त्यांना शिव्या दिलेल्या आहे. त्यानंतर आता त्यांचा मोर्चा देवेंद्र फडणवीसकडे वळलेला आहे. देवेंद्र फडणवीसना आय मायावरून त्यांची इज्जत काढली गेलेली आहे, त्यांच्या प्रचंड शिवीगाळ त्यांना करण्यात येते. अनेक मराठी कार्यकर्ते म्हणणारे किंवा आंदोलकां आंदोलकांमध्ये जे काही वेगवेगळे विघातक शक्ती घुसलेल्या आहे त्या कशा प्रकारे ह्या लोकांना शिवीगाळ करतात आणि आपल्या भडक भावनेने भडक शब्दांनी समाजाला कसं भडकून देण्याचा प्रयत्न करतात हे आपण बघितलेलं आहे मित्रांनो. आणि या सगळ्या याच्यावर हे सगळे नेते शांत बसलेले आहे, अगदी संयमाने त्याला तोंड देत आहेत आणि सगळी परिस्थिती संयमाने ती हाताळत आहेत. परंतु यामागे कोणती शक्ती कार्यरत आहे, कोणत्या प्रकारे त्याला या सगळ्या यांना सपोर्ट केला जातो, याची याच्या मागची मूळ शोधण्याचा प्रयत्न आता हे एस आय टी मार्फत केले जाणार आहे. त्यामुळं हे जे काही विरोधी पक्षांचे महाविकास आघाडीचे नेते आहे ना छुपा पाठिंबा देणारे, त्यांचं धाबं दणाणलेलं आहे आणि कशा प्रकारे करून देवेंद्र फडणवीसना शिवगाळ करून किंवा त्यांना वाईट शलक्या शब्दात बोलून त्यांचं नामहरण करणं किंवा त्यांचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करणं ही स्थिती चालू आहे. परंतु मित्रांनो, या सर्वांवर देवेंद्रफडणवीस म्हणा किंवा हे महायुतीचे नेते म्हणा कशा प्रकारे तोंड देत आहेत आपण बघितलेले आहे. त्यांच्याकडून एक पण चुकीचा शब्द गेलेला नाही किंवा गैरवाक्य केलेलं नाही, परंतु या सगळ्याची एस I T मार्फत चौकशी होऊन सगळेजण त्याचा पर्दाफाश होणार आहे आणि त्यामुळं हे विरोधी पक्षाचे नेते भांबावलेले आहे. राजेश टोपेंचं एक वक्तव्य आलं का ते अडीच तीन म्हणजे मागच्या पाच वर्षापासून आंदोलन करतात जरांगे पाटील, मग यांची अडीच वर्ष सत्ता होती तर त्या आंदोलनाची दखल का घेतली नाही त्यांनी, हा मोठा प्रश्न आहे. बरोबर आहे का? त्यांच्या मतदारसंघातले आहे म्हणतात किंवा त्यांचे त्यांची बरंच ओळख आहे म्हणतात, बरंच काही गोष्टी आहे म्हणतात. मग हे राजेश टोपे साहेबांनी इतके ते सत्तेत होते, मंत्री होते, मग त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाची दखल का घेतली नाही? त्यांची जी काही अडीअडचण होती किंवा त्यांची काही जी काही मागणी होती ती पूर्ण करण्याचा प्रयत्न का केला नाही, हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. म्हणून यातूनच षडयंत्राचा वास येतो आणि एक व्यक्तीविरुद्ध किंवा एका समाजाविरुद्ध टार्गेट करण्याचा प्रश्न प्रयत्न चालू आहे मित्रांनो. आता एक व्हिडिओ क्लिप प्रचंड व्हायरल होते, तुम्हाला ती दाखवते मित्रांनो आणि त्याच्यावरून ऐकवतो, दाखवतो म्हणजे ऐकवतो तुम्हाला, मग त्याच्यावरून तुम्ही बोध घ्या काय काय परिस्थिती आहे ती.
पुन्हा मी समजू शकतो असं म्हणतोय, पुन्हा समजू पर्यंत ज्यांनी मागितलेलं नाही.
संपवून टाकू.
ऐक
आजचे काय गुन्हे नोंद करायचे? त्या देव जर तुम्ही रडायला तर तुम्हाला आम्ही सुट्टी देणार नाही, कारण हा महाराष्ट्र मराठ्याचा आहे, मराठ्याचा महाराष्ट्र आहे आणि इथं मराठेच ठरवणार, तेच राज्यकर्ते बांधणार.
फडणवीसांच्या वरचा.
ऐकले मित्रांनो, मराठी आंदोलनाच्या याच्यातून कशा प्रकारे शाब्दिक विष पेरलं जात आहे आणि समाज मन कसं विचलित केलं जात आहे, समाजामध्ये कसं एक द्वेष भावना पसरवली जाते, या क्लिपमध्ये आपण तुम्ही ऐकलं असेल. प्रचंड व्हायरल झालेली आहे, कोण सरपंच आहे त्या तिकडचा म्हणतात. आता त्याच्यावर सरकार काय कारवाई करेल हे माहित नाही मित्रांनो, परंतु ह्या प्रकारे द्वेष समाजामध्ये पसरून ह्या नेत्यांना काय करायचंय, समा महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायचे काय, हा एक मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे मित्रांनो. त्यामुळं सर्व जनतेने सावध राहावं आणि या सगळ्या विघातक शक्तींना धैर्याने तोंड देऊन त्या सगळ्यांकडे कानाडोळा करून आपण आपलं काम करणं किंवा जे काय आपण आपल्या क्षेत्रात आहे त्यात शांतचित्ताने काम करणं हे तर आपल्या हातात आहे मित्रांनो. या सगळ्या गोष्टीकडे कानाडोळा करून सरकार सरकारचं काम करणार आहे, आंदोलक आंदोलकांचं काम करणार आहे, परंतु हे जे काही द्वेषमूलक भाषा वापरली जाते मित्रांनो त्या त्याकडे सपशेल कानाडोळा करा आणि त्यांना ओरडू द्या. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.